महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
दोन्ही पक्षांना डावललं तरी मी अपक्ष म्हणून नगराध्यक्षाची उमेदवारी लढणार, डॉक्टर सविता मारुती क्यातमवार. शिवसेना शिंदेगट यांनी नगराध्यक्ष पदासाठी सविता मारुती क्यातमवार यांनी नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल केला, परंतु त्यांना बी फॉर्म दिला नाही. त्यामुळे त्यांना भारतीय जनता पार्टी या पक्षानं उमेदवारी अर्ज भरण्यास सांगितल्या आणि त्यांनी सुद्धा त्यांना डावलले. त्यामुळे अपक्ष म्हणून मी नगराध्यक्षाची निवडणूक लढणार असा निर्णय आता डॉक्टर MR क्यातमवार यांनी घेतला. त्यांच्याकडे पक्ष असेल तर माझ्याकडे जनता आहे असे म्हणत नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये उतरणार आहे. आम्ही निवडून आलो तर सर्वात पहिले नगर परिषदेची नळपट्टी ही माफ करू, तसे ठाम आश्वासन दिले. बघूया डॉक्टर MR क्यातमवार यांनी दिलेल्या प्रतिक्रिया.
नगर परिषदेच्या निवडणुका ह्या जोमात चालू आहेत आणि फक्त नगर परिषदेच्या निवडणुकीत एकच नाव चर्चेत आहे, ते म्हणजे डॉक्टर MR क्यातमवार. शिवसेना शिंदेगटाकडून त्यांना नगराध्यक्षाची उमेदवारी मिळणार होती म्हणून त्यांनी ते अर्ज दाखल केला होता, परंतु ऐन वेळेला त्यांचा अर्ज शिंदेगट शिवसेनेकडून बाद करण्यात आला. त्या मात्र त्यांनी भाजप या पक्षाकडे धाव घेतली आणि त्या पक्षामध्ये सुद्धा त्यांना नगराध्यक्ष पदाची एक चॉकलेट दिली असं म्हणायला काही हरकत नाही. आता चॉकलेट म्हणावं की काय म्हणावं, थेट आपण त्यांच्यापाशीच जाणून घेणार आहे. दोन्ही पक्षांना आपल्याला नगराध्यक्ष पदासाठी डावलले, आता आपली पुढची भूमिका काय असेल?
नक्कीच दोन्ही पक्षाकडून मला म्हणजे अगोदर आश्वासन दिले आणि नंतर आश्वासन पाळलेलं नाहीये. याच्यामध्ये त्यांची काय राजकीय खेळी आहे ते कळत नाही, परंतु 4 महिने झालं किंवा 6 महिने झालं, वसमत जनतेला माहीत आहे की डॉक्टर क्यातमवार हेच नगर अध्यक्ष पदाचे उमेदवार आहे. त्याप्रमाणे मी तयारी केलेली आहे. वसमतच्या विकासासाठी मी नगराध्यक्ष पद मागतोय, स्वतःच्या स्वार्थासाठी नाहीये. वसमतच्या जनतेच्या जे प्रॉब्लेम आहेत वसमतमध्ये, ते प्रॉब्लेम सोडवण्यासाठी मी उमेदवारी मागितली होती, त्यांनी दिलेली नाही. आता माझी भूमिका आहे की अपक्ष उमेदवार मी म्हणजेच माझी पत्नी, कारण हे महिलाला राखीव आहे म्हणून सौ सविता क्यातमवार हे अपक्ष उमेदवार नगरपालिकेला उभे आहेत आणि उभे राहणार आहेत.
संधी भेटली आणि संधीचं जर आपण समजा सोनं निवडून आला तर जनतेसाठी काय सुविधा असतील आपल्या?
सांगितलं की बाबा जनतेसाठी बघितलं, वसमतचे रस्ते, नाली नाली जे ड्रेनेज सिस्टीम आहे ती बरोबर नाहीये. त्याचबरोबर कचरा, घन कचरा इतका म्हणजे वसमतमध्ये कुठेही गेलं तरी तुम्हाला कचरा दिसेल. जर आमची उमेदवारी लागली आणि आम्ही निवडून आलो तर तुम्हाला कचरा इथं वसमतमध्ये दिसणार नाही. वसमतचा पूर्ण कचरा मी साफ करणार आहे. आणि त्याचबरोबर पारदर्शकता, नगरपालिकेच्या कारभारामध्ये पारदर्शकता आपण ठेवत आहोत, ठेवणार आहोत की जसं बघा घरपट्टी भरायला गेलं, नळपट्टी भरायला गेलं तर कुठे जायचं हे त्यांना माहीत नसतं आणि तिथं कोणी माणूस नसतं, म्हणजे भोंगळ कारभार आहे सगळा, तिथं कोणालाच काही कळत नाही, तिथं शिस्तबद्धता नाही, पारदर्शकता नाही. ते कारभार सुधारण्याचं काम मी करणार आहे. आणि त्याचबरोबर जी पाणीपट्टी आहे, नळपट्टी आहे, गोरगरीब यांना आपल्याला वाटतं पाणीपट्टी आहेच किती, परंतु तेवढे पैसे सुद्धा गरिबाकडे नसतात. म्हणून आजच डिक्लेअर करतो की जर आम्ही नगराध्यक्ष म्हणून निवडून आलो तर नळपट्टी वसमतची माफ होईल. हे पहिल्यांदा नगरपालिका वसमतची असं एक उमेदवार सांगतोय का आतापर्यंत महाराष्ट्रात, भारतात कोणीही अशी पाणीपट्टी माफ केली नाही. पाण्याचे पैसे घेणं हे म्हणजे मूर्खपणा आहे. म्हणून पहिल्यांदा माझा निर्णय राहील की पाणीपट्टी माफ होईल.
अपक्ष म्हणून आपण उमेदवार दाखल करणार आहे. अशी आपली अपक्ष असे अनेक काही उमेदवार, त्यांच्याशी चर्चा झाली का?
झाली ना. आमच्याकडे अगोदर जेव्हा मी एक पक्षाची तयारी करत होतो त्यावेळेला 29 उमेदवार होते, त्याच्यातले आता 25 आहेत. त्यापैकी 16 उमेदवार मला येऊन भेटलेले आहेत आणि त्यांची अपक्षाची उमेदवारी माझ्या ह्या नगराध्यक्ष पदाबरोबर राहील.
धन्यवाद. हे होते डॉक्टर MR क्यातमवार. दोन्ही पक्षांनी यांना नगराध्यक्ष पदासाठी डावलले, त्यामुळे आता ही तिसरी आघाडी निर्माण होऊन अपक्ष म्हणून एक नगराध्यक्षासाठी उभं राहणार आहेत. आणि विशेष म्हणजे वसमतच्या जनतेसाठी नगर परिषदेचे खास ऑफर म्हणजे नळपट्टी यांच्या सेवेमध्ये माफ करणार असं सुद्धा आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे. आता या तिसऱ्या आघाडीला अपक्ष या उमेदवाराला ही जनता कितपत म्हणजे योग्य ठरवेल हेही पाहणं तेवढंच महत्वाचं आहे. असं पात्र महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, मी नागराज इंगळे, वसमत, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.